नमस्कार. शाळा कशी असावी हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे वेगळ्या मुद्द्याद्वारे आपण विश्लेषण करणार आहोत. प्रथम याची प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे शाळा कशी असावी हे समजून घेऊया. शाळा ही एक मंदिर असते. शाळा ही एक वाहती ज्ञानधारा आहे. जीवन सुंदर होण्याचं रंगमंच म्हणजे शाळा होय. अज्ञान अंधकारातून प्रकाशाकडे नेणारी शिडी म्हणजे शाळा होय. विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती करणारी शाखा म्हणजे शाळा होय. शाळा ही अज्ञान, अंधकार, भीती, गैरसमज दूर करून यशाच्या सर्वोच्च टोकावर पोहोचवणारी शिडी होय. शाळा ही मंदिर असते आणि शाळेमध्ये शिस्त, वळण, योग्य दिशा, मार्ग याचं ज्ञान दिले जाते. शाळा म्हणजे जीवन सुंदर बनवणे. शाळा म्हणजे निरक्षरपणा घालून साक्षर करणे होय. शाळा म्हणजे आपल्या अंतरंगाचा, मनाचा, बुद्धीचा, ज्ञानाचा विकास होय. शाळा म्हणजे चांगलं सुंदर जीवन करणे होय. अशी ही शाळा विद्यार्थ्यांचं जीवन सफल सुंदर बनवते. म्हणून ही शाळा स्वच्छ असली पाहिजे, सुंदर असली पाहिजे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी, त्यांना चांगलं वाईट, योग्य अयोग्य कळावे, त्यांना खरे काय खोटे काय याचे ज्ञान व्हावे, त्यांना वेगवेगळ्या गोष्टीची, सर्व गोष्टीची, सर्व बाबीची माहिती व्हावी, त्यांचा विकास व्हावा, प्रगती व्हावी, त्यांचं जीवन सुंदर व्हावं, समृद्ध व्हावं, अशी ही शाळा असली पाहिजे. शाळा ही ज्ञान देणारी शाखा असली पाहिजे. शाळा ही ज्ञान बुद्धिमत्ताचं केंद्र असलं पाहिजे. शाळा ही उत्तम असली पाहिजे. शाळा ही सुंदर असली पाहिजे. शाळेत शाळेमध्ये केवळ पुस्तकी ज्ञान न देता जनरल ज्ञानावर, व्यावसायिक व्यावहारिक ज्ञानावर भर दिला पाहिजे. शाळेमध्ये व्यावसायिक ज्ञान शिकवलं पाहिजे, व्यावहारिक ज्ञान शिकवलं पाहिजे.
सर्व बाबीचे, सर्व घडामोडीचे ज्ञान दिलं पाहिजे. केवळ पुस्तकी ज्ञानाने विद्यार्थी प्रगत होत नाही या सुधरत नाही, तर त्यास सर्व गोष्टीचे आकलन द्यावे लागते. त्यांच्या अंतरंगाचा अभ्यास झाला पाहिजे, त्याच्या मनाचा अभ्यास झाला पाहिजे, त्याने जीवन कसं जगावं, त्याचं जीवन कसं सुंदर होईल, तो कसा परिपूर्ण होईल, तो समजदार कसा होईल, शहाणा कसा होईल, तो चांगला सुशिक्षित कसा बनेल, तो चांगला विचारांचा केव्हा बनेल, तो सुंदर छान केव्हा बनेल, या सर्वांचं ज्ञान शाळेमध्ये दिलं पाहिजे. केवळ पैशासाठी शिक्षण असू नये, केवळ पुस्तकी ज्ञान देऊ नये, केवळ नापास पास होण्यासाठीचे शिक्षण देऊ नये, तर शाळांमध्ये विद्यार्थी खऱ्या अर्थाने घडावा, खऱ्या अर्थाने त्याची प्रगती व्हावी, खऱ्या अर्थाने त्याचा विकास व्हावा, त्याला सर्व बाबीचं ज्ञान व्हावं,
सकाळी चहा केलो, आवाज येतो, बोलणार की चाय.
त्याला चांगल्या वाईट गोष्टीचं, योग्य अयोग्य योग्य गोष्टीचं, खऱ्या खोट्या गोष्टीचं ज्ञान व्हावं. त्याचे गैरसमज, त्याचा भ्रम, त्याचा अंधविश्वास हे सर्व नष्ट व्हावं. तर विद्यार्थ्यांमध्ये जिद्द निर्माण व्हावी, आवड निर्माण व्हावी, प्रगल्भ इच्छा निर्माण व्हावी, त्याची तयारी असावी, त्याच्या स्वतः मनावर प्रगल्भ आत्मविश्वास असावा, त्याची कष्ट व मेहनत करण्याची तयारी असावी, त्याने कठोर परिश्रम करावे, त्याने ध्येय ध्यास ठेवावा, त्याला जाणीव असली पाहिजे, त्याला काळजी चिंता असली पाहिजे, त्याला पर्वा असली पाहिजे, त्याला जीवनाची, आपल्या सुंदर जीवनाची काळजी असली पाहिजे, त्याचं ध्येय उदात्त असलं पाहिजे. या प्रकारचं ज्ञान शाळेमध्ये दिलं पाहिजे. म्हणजे एकूणच विद्यार्थी त्याच्या जीवनामध्ये पारंगत झाला पाहिजे, विद्येमध्ये पारंगत झाला पाहिजे. म्हणजे विद्यार्थ्यांना जनरल नॉलेज, व्यावसायिक ज्ञान तसंच व्यवहारिक ज्ञानसुद्धा दिलं पाहिजे. केवळ डिग्र्या घेऊन फायदा नाही, केवळ पास होऊन फायदा नाही, या केवळ घोकंपट्टी करूनही फायदा नाही, या पुस्तकी ज्ञान घेऊनही फायदा नाही. त्या लेकरांची सर्वांगीण प्रगती व्हावी, विद्यार्थ्यांची सर्व बाबा बाबींची प्रगती व्हावी, त्यात शहाणपण यावे, त्यास कळावे, त्यास जाणीव व्हावी, त्या समजावे या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. शाळा ही एक सुंदर बाग आहे आणि या बागेमध्ये विद्यार्थी घडले पाहिजे, विद्यार्थी सुंदर राहिले पाहिजे. शाळा ही सुंदर असावी, शाळामध्ये स्वच्छता असावी, शाळामध्ये स्वच्छतेला महत्त्व असावे, शाळामध्ये व्यवस्थितपणाला महत्त्व असावे, शाळामध्ये पद्धतशीरपणाला महत्त्व असावे. शाळांमध्ये प्रेम, आवड, गोडी, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, इच्छा, तयारी, माणुसकी, नम्रता, विनम्रता, कष्ट करण्याची तयारी, कठोर परिश्रम, ध्येय, ध्यास, जाणीव या सर्व बाबीचं ज्ञान दिलं पाहिजे. या सर्व गोष्टी असल्या पाहिजे. केवळ पैशासाठी शिक्षण दिलं जाऊ नये, केवळ शिकवायचं म्हणून शिकू नये, तर शाळेमध्ये पद्धतशीरपणा, व्यवस्थितपणा असला पाहिजे, नीटनेटकेपणा असला पाहिजे. शिक्षकांचा हेतू या उद्देश विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने घडवणे असा असला पाहिजे, खऱ्या अर्थाने त्याची प्रगती करणे असा असला पाहिजे. म्हणून शाळा ही प्रामाणिक असावी, शाळा ही संयमी असावी, शाळा ही ध्येयवादी असावी, शाळा ही सुंदर असावी, शाळा ही स्वच्छ असावी, शाळा ही ज्ञानवादी असावी, शाळा ही सुंदर विचारी असावी, शाळा ही प्रगती विकास करणारी असावी. शाळांमध्ये विद्यार्थी कसा घडेल? कारण विद्यार्थी हा चिखलाचा गोळा असतो, विद्यार्थी हा नासमज असतो, त्याला काही कळत नाही, त्याला चांगलं काय वाईट काय काही कळत नाही, योग्य काय अयोग्य काय त्याला कळत नाही, त्याला काय खरे काय खोटे हे कळत नाही. तो नासमज असतो, तो नादान असतो, तो चिखलाचा एक गोळा असतो, त्याला काही समजत नाही. तो फक्त शाळेत जातो, अभ्यास करतो, पास होतो बस. आणि शिक्षकांनी आईवडिलांनी जसं सांगितलं तसं करतो. म्हणून त्याला समज नसते, शहाणपण नसते, त्याला जाणीव नसते, त्याला काय करायचं, पुढे शिकून काय करायचं हे सुद्धा माहीत नसते, कशासाठी शिकायचं, का शिकायचं हे सुद्धा त्याला माहीत नसते. म्हणून अशा विद्यार्थ्यांना, अशा चिखलाच्या गोळांना योग्य आकार दिला पाहिजे, त्यांचे जीवन सुंदर व्हावं, चांगलं व्हावं यासाठी शाळेने धडपड केली पाहिजे, आईवडिलांनी धडपड केली पाहिजे, समाजाने धडपड केली पाहिजे, शिक्षकाने धडपड केली पाहिजे, तरच लेकरू पुढे जाईल, त्याची प्रगती होईल. आणि विद्यार्थी घडला म्हणजे समाज घडेल, देश घडेल. कारण विद्यार्थ्याची प्रगती म्हणजेच समाजात देशाची प्रगती होय. म्हणून विद्यार्थी घडणे आवश्यक आहे, विद्यार्थ्याची प्रगती होणे आवश्यक आहे.
म्हणून शाळेमध्ये विद्यार्थ्यांना योग्य संस्कार लागले पाहिजे, योग्य वळण शिस्त लागली पाहिजे, योग्य दिशा आणि मार्ग त्यांना दा दाखवला पाहिजे. शाळेमधून त्यांना योग्य प्रकारचं शिक्षण मिळालं पाहिजे. शाळांमधून कुचकामी शिक्षण मिळू नये, शाळांमधून घोकंपट्टीचं शिक्षण मिळू नये, शाळांमधून केवळ पास नापासचं शिक्षण मिळू नये, तर शाळांमधून व्यवस्थित पद्धतशीरपणाचं शिक्षण मिळालं मिळालं पाहिजे, सुशिक्षण मिळालं पाहिजे, विकास प्रगतीचं शिक्षण मिळालं पाहिजे, जीवन सुंदर करण्याचं शिक्षण मिळालं पाहिजे. शाळांमधून सुंदर शिक्षण मिळालं पाहिजे. विद्यार्थी घडला पाहिजे, अभ्यासात विद्यार्थी रंगला पाहिजे, त्याला जीवनाचा ध्येय उद्देश कळाला पाहिजे. का शिकायचं, कशामुळे शिकायचं, का शिक्षण घ्यायचं, का शाळेत जायचं हे त्याला कळालं पाहिजे. प्रथम त्यास शिक्षण म्हणजे काय हे त्यास कळालं पाहिजे. कशासाठी शिकायचं, का शिकायचं हे त्यास कळालं पाहिजे. म्हणून प्रथम विद्यार्थ्यांना शिक्षण म्हणजे काय, शिकायचं का, कशासाठी शिकायचं याची जाणीव करून देणं आवश्यक आहे. म्हणून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देणे आवश्यक आहे. प्रथम शिक्षणाचं महत्त्व पटवून द्यायचं, नंतर का शिकायचं, कशासाठी शिकायचं याचं महत्त्व पटवून द्यायचं. म्हणून शाळाचं कर्तव्य आहे की विद्यार्थ्यांना एक एक गोष्ट समजून सांगणे, विद्यार्थ्यांच्या बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देणे, कोणता विद्यार्थी कसा आहे त्या विद्यार्थ्याच्या क्षमतेनुसार, कुवतेनुसार त्यांचा अभ्यास घेणे, त्यांना समजून सांगणे, त्यांचं जीवन घडवणे, त्यांची प्रगती करणे, विकास करणे ही शाळांचं कर्तव्य आहे. केवळ विद्यार्थ्यांना मारणे, खेकसणे, आरडाओरड करणे म्हणजे शिक्षण नव्हे. फक्त शाळेचं काम आहे, शाळेतल्या शिक्षकाचं काम आहे की विद्यार्थ्यांना आवडीने, गोडीने, समजदारीने, शहाणपणाने शिकवणे, त्यांना घडवणे. तसेच त्यांना एखाद्या वेळेस कठोर शिक्षाही करावी लागते, कारण जास्त जर लाड केला तर लेकरू शिकत नाही, म्हणून कठोर शिक्षाही करावी लागते, त्यांना चांगलं वळण शिस्तही लावावी लागते. आणि प्रत्येक विद्यार्थी सारखा नसतो, एकसारखी बुद्धी नसते, प्रत्येक विद्यार्थ्याचे एकसारखे विचार नसतात, कारण प्रत्येक विद्यार्थी एकसारखा नसतोच. म्हणून विद्यार्थ्यांच्या कुवतेनुसार, विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार, त्याच्या लायकीनुसार त्याला शिक्षण दिलं पाहिजे, त्याला घडवलं पाहिजे, त्याला समजून सवरून सांगलं पाहिजे.
विद्यार्थ्यांना कर्तव्य जबाबदारीची जाणीव करून दिली पाहिजे. विद्यार्थ्याचं कर्तव्य काय, जबाबदारी काय आहे याची जाणीव करून दिलं पाहिजे. विद्यार्थ्यांना योग्य प्रकारचे, चांगल्या प्रकारचे संस्कार लावणं हे शाळेचं काम आहे. म्हणून शाळामधून शाळेमधून विद्यार्थी घडला पाहिजे, रंगला पाहिजे. यासाठी शाळेने धडपड केली पाहिजे, तळमळ केली पाहिजे. जर मनातून शुद्ध अंतःकरणातून लेकराला घडवलं तर लेकरू घडतं. फक्त चित्त पाहिजे, शिकवण्याची धडपड पाहिजे, शिकवण्याची तळमळ पाहिजे, शिकवण्याची जिद्द पाहिजे, शिकवण्याची आवड पाहिजे, शिकवण्याची गोडी पाहिजे, तरच लेकरू शिकतं आणि मोठं होतं आणि त्याचं जीवन चांगलं रंगतं. म्हणून शिक्षकाने याबाबतची काळजी घेतली पाहिजे, ध्यास घेतला पाहिजे, ध्येय ठेवलं पाहिजे आणि विद्यार्थी चांगला घडावा, त्याचं जीवन चांगलं व्हावं, त्याचं जीवन सुंदर व्हावं यासाठी मेहनत केली पाहिजे, धडपड केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना घडवलं पाहिजे. तरच विद्यार्थी शिकल, त्याचे जीवन रंगल आणि तो सुंदर बनेल. म्हणून शिक्षकांनी धडपड करणे आवश्यक आहे, तळमळ करणे आवश्यक आहे आणि शाळामधून सुद्धा चांगल्या प्रकारचे ज्ञान देणे आवश्यक आहे. तसेच शाळांमध्ये विद्यार्थ्यांची कला जाणून सुद्धा त्यांना कलेचं, कौशल्याचं ज्ञान दिलं पाहिजे. म्हणून शाळामध्ये कुशलता असली पाहिजे, वेगळ्या प्रकारचं कलाचं प्रदर्शन पाहिजे, वेगवेगळ्या कारण वेगवेगळ्या परीक्षा घेतल्या पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्यांना समजून सवरून घेतलं पाहिजे. विद्यार्थ्यांना समजून घेणे म्हणजे जीवन चांगलं बनवणे आहे. विद्यार्थ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे तक्रार याचं हे या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. विद्यार्थ्याचं म्हणणं काय आहे, त्यांचा कोणता प्रश्न आहे हे शाळांनी समजून घेतलं पाहिजे. ते शाळामध्ये विविध उपक्रम राबवले पाहिजे, कलांचं प्रदर्शनसुद्धा झालं पाहिजे, वेगळ्या गोष्टीचं प्रदर्शनसुद्धा झालं पाहिजे. शाळा शाळांमध्ये जागृती झाली पाहिजे, क्रांती झाली पाहिजे. आपल्या देशाबद्दलही सुद्धा भरपूर माहिती सांगली पाहिजे. देशाबद्दल प्रेम उत्पन्न केलं पाहिजे, चांगले संस्कार लावले लावले पाहिजे. भारत मातेबद्दल, देशाबद्दल राहणीमान, बोलणे, वागणे, कृती करणे याबद्दलचं सर्व ज्ञान दिलं पाहिजे. शाळा एक एकूणच शाळांमधून सर्व प्रकारचे ज्ञान विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे.
सर्व गोष्टीचं वळण, शिस्त लावली पाहिजे, तरच लेकराचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून शाळामध्ये विविध प्रकारचं ज्ञान दिलं पाहिजे. शाळा ही स्वच्छ असावी, सुंदर असावी, ज्ञानवादी असावी, ध्येयवादी असावी, तळमळ धडपड करणारी असावी, लेकरांना घडवणारी शिकवणारी असावी, ध्यास ध्येय घेणारी असावी. शाळेमध्ये स्वच्छता असावी. शाळेमध्ये जर स्वच्छता नसेल, शाळा जर सुंदर नसेल तर ती कोंडवाडा असते. म्हणून शाळेमध्ये शिस्त असली पाहिजे, शाळेमध्ये स्वच्छता असली पाहिजे, शाळा सुंदर असली पाहिजे, शाळा नीटनेटकी असली पाहिजे. आणि शाळेमध्ये शिकणारे शिक्षक हे सुद्धा ज्ञानी, स्वच्छ, सुंदर असले पाहिजे, तरच लेकरू घडेल, सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणजे केवळ पैशासाठी शिक्षण दिले जाऊ नये, केवळ पास नापाससाठी शिक्षण दिले जाऊ नये, केवळ पुस्तकी ज्ञान दिले जाऊ नये, तर लेकरू सर्व अर्थाने घडावं, लेकरू सर्व अर्थाने, खऱ्या अर्थाने घडावा, विद्यार्थी सर्व अर्थाने घडावं यासाठी शिक्षण दिलं पाहिजे. म्हणजे लेकरांची, विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी असं शिक्षण विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे, तरच लेकरांचे जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून शाळांमध्ये विविध प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. लेकरांना समजल, सवरल, त्या जीवन सुंदर होईल या प्रकारचं शिक्षण दिलं पाहिजे. शाळांकडे हे गुण असलेच पाहिजे. कष्ट व मेहनत, आवड व गोडी, इच्छा व तयारी, जिद्द व चिकाटी, संयम व सहनशीलता, सुंदर विचार, मन सुंदरता, माणुसकी, नम्रता, विनम्रता, ध्यास, ध्येय, जाणीव, दूरदृष्टी, शील, ज्ञान, आदर, मान, सन्मान, काळजी, पर्वा, चिंता, प्रगल्भ आत्मविश्वास, कर्तव्य, जबाबदारी, प्रेम, माया, दया, शिस्त, योग्य वळण, चांगुलपणा, धाडस, धीर, धैर्य, समज व शहाणपण, गोडी गोडवा, तळमळ, चौकसपणा, वेळ, बुद्धी, ज्ञान, विचार, शक्ती, वस्तू, धन, पैसा, अन्न, पाणी, वीज यांची योग्य सांगड, युक्ती, श्रद्धा, निष्ठा, एकाग्रता, एकता, मननचिंतन, ध्यान, सावधानता, भान, मन व विचार नियंत्रण, सत्यता, समाधान, शिष्टाचार, कठोरता, आपुलकी, निश्चय, विश्वास, कौशल्य, कुशलता, चांगली संगत, सज्जनता, आदर्श, प्रेरणा, मार्गदर्शन, चैतन्य, निर्मळता, स्वच्छता, स्वच्छता, परिपक्वता, शौर्य, शक्ती, हिंमत, स्वावलंब, स्वाभिमानपणा या प्रकारचे गुण शाळेमध्ये असले पाहिजे आणि या सर्व गुणांची जोपासना करता आली पाहिजे. या सर्व प्रकारची जोपासना झाली पाहिजे आणि या सर्व सर्व गुणांचं प्रदर्शन शाळेमध्ये झालं पाहिजे. आणि हे सर्व गुण असतील तरच शाळा सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून शाळेमध्ये या सर्व गुणांचं प्रदर्शन झालं पाहिजे.